नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बैलपोळ्यानिमित्त सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले. हिऱ्या मोत्याचा रे नंदीला साज, हिऱ्या मोत्याचा रे नंदीला साज. रेशमी झुल त्यावर चढविली आज, रेशमी झुल त्यावर चढविली आज. कैलास सोडून शिव निघाले, कैलास सोडून शिव निघाले. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले. शिवाने केला चंदनाचा टिळा, शिवाने केला चंदनाचा टिळा. गळ्यामध्ये घातल्या रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये घातल्या रुद्राक्ष माळा. भस्म लाविले त्याने सर्वांगाला, भस्म लाविले त्याने सर्वांगाला. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी, ऐटीमध्ये चाले.
शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल, हातात घातले त्रिशूल कमंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल, गळ्यात त्यांच्या नागराजा डोले, गळ्यात त्यांच्या नागराजा डोले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले. शिवाने लावूनी व्याघ्रंबर छान, शिवाने लावूनी व्याघ्रंबर छान, भजनात आले देवदया निधान, भजनात आले देवदया निधान, डमरूच्या तालावरी नाचू लागले, डमरूच्या तालावरी नाचू लागले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले, ऐटी मध्ये चाले नंदी ऐटी मध्ये चाले. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवरी शोभे त्याची रे स्वारी, शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवरी शोभे त्याची रे स्वारी, काय तुझा थाट आलिशान, काय तुझा थाट आलिशान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राण या भूवरती. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राण या भूवरती. सारे करती तुझा सन्मान, सारे करती तुझा सन्मान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. साऱ्या शिव भक्तांचा तू लाडका फार, तू ही देशी देवा तू त्यांना आधार. साऱ्या शिव भक्तांचा तू लाडका फार, तू ही देशी देवा त्यांना आधार. सारे गाती तुझे गुणगान, सारे गाती तुझे गुणगान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान.
दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाटशी वात्सल्य स्वरूप. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाटशी वात्सल्य स्वरूप. भक्तांचे तू करीशी कल्याण, भक्तांचे तू करीशी कल्याण. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. धन्यवाद.